विचार करत बसायचं नाही, तूही बनवायचं आणि खायचं आणि सर्वांना खाऊ घालायचं. हे बघ पोरी, मस्त असे कवळे कवळे वालाची शेंगा घेतलेले आहेत. तर वालाची शेंगाची भाजी कशी करायची हे दाखवणार आहे मी. तर वालाची शेंगा कसं करायचं, अशी मस्त चटपटीत भाजी. तर याला आपण आधी धुवून घेऊया आणि साफ करून घेऊया. हे बघ पोरी, असे मस्त असे सर्व शेंगा साफ करून घ्यायचे आधी आपल्याला. असे यातले काय किडे बिडे आहे का आधी चिरून घ्यायचं, मग असे एक एक तुकडा आणि हे असे शिरा काढायचं. शिरा काढून मगच भाजी आपल्याला बनवायचंय, नाही तर तशीच बनवशील. हे पाय मुले, एकदम मस्त अशी भाजी साफ करून झाले. बघ कसले दिसते, हिरवीगार मस्त दिसते ना. साफ करून झाले आपले. याला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मस्त अशी भाजी करणार आहे मी. ह्याच्यात थोडं पाणी घेतलंय अर्धा टोप. ह्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून धुवून घ्यायचे दोन पाणीने. या प्रकारे असं स्वच्छ धुवून घेऊया. आणि इथं मी फोडणीसाठी दोन कांदे, दोन टोमॅटो, पाच सहा कळी लसूण, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडेसे कढीपत्ता घेतलेले आहेत. हे आपण कांदे आणि टोमॅटो बारीक चिरून घेऊया आणि लसूण आणि हिरवी मिरची ठेचून घेणार आहे मी. ह्या बघ पोरी, आपल्या गॅसवर कढाई तापायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दोन पळी तेल टाकून घेऊया. हे बघ पोरी, दोन कांदा चिरून घेतले, दोन टोमॅटो चिरून घेतले, दोन हिरवी मिरची ठेचून घेतले, थोडेसे कढीपत्ता घेतले आणि थोडीशी लसूण ठेचून घेतले आपण. हे सगळं आता फोडणीला घालूया. तेल आपलं तापलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये आधी लसूण टाकून घेऊया. लसूण चांगली लाल अशी भाजून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडीशी मी मोहरी टाकणार आहे. मग असं लाल लसूण तडतडले की त्याच्यामध्येच आपल्याला थोडासा कढीपत्ता टाकून द्यायचे. थोडासा दोन मिरची आपण ठेचलेले ते आपण ह्याच्यात टाकून देऊया, हिरवी मिरची. आणि आपण कांदा टाकून देऊया आता, बारीक चिरलेला कांदा आहे. कांद्याला मस्त असं भाजून घ्यायचे. हे बघ परी, मस्त असं कांदा लालसर झालाय भाजून. आपण त्याच्यामध्ये चिरलेले दोन टोमॅटो टाकून देऊया. यालाही छानपैकी भाजून घ्यायचे टोमॅटो. ह्याच्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमच मीठ टाकूया, जेणेकरून टोमॅटो छानपैकी असं गाळ होईल. आपल्या ह्याची छान अशी ग्रेव्ही बनवून घ्यायची.
त्याच्यावर दोन मिनिटं ताट ठेवूया, जेणेकरून टोमॅटो लवकर छानपैकी मऊ होतात. ह्या बघ पोरी, आपलं मसाला असं छानपैकी भाजलं गेलंय. आपण त्याच्यामध्ये सर्व साधे मसाले ॲड करूया. एक चम्मच जिरा पावडर, थोडीशी हळद, एक पावडर एक चम्मच धना पावडर, एक चम्मच लाल तिखट, थोडीशी चवीनुसार गरम मसाला आणि एक चम्मच भाजलेला बेसन आहे. याला सर्व आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचे छानपैकी, असं तेल सुटायपर्यंत भाजायचे. त्याच्यामध्ये आपण थोडासा पाणी ॲड करूया. अजून थोडासा पाणी ॲड केले आणि आता आपल्याला छान असं ग्रेव्ही शिजून घ्यायचे. हे बघ पोरे, आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलंय. आपण ह्याच्यामध्ये धुतलेलं हे वालाच्या शेंगा टाकून देऊया. यालाही पाच मिनिटं मसाल्यातच फ्राय करून घ्यायचे. छान अशी मस्त चटपटीत झणझणीत मस्त अशी लागते भाजी. या प्रकारे जर बनवलं तर लय भारी भाजी लागते. विचार करत बसायचं नाही, तूही बनवायचं आणि खायचं आणि सर्वांना खाऊ घालायचं. दोन मिनिटं आपण ह्याच्यावर ताट ठेवूया आणि मस्त असं भाजून घेऊया शेंगा. हे बघ पोरी, मस्त अशी तेल सुटलं आपल्या शेंगाला, छान असं भाजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चम्मच चिकन मसाला टाकणार आहे मी वरून. हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये मी थोडासा गरम पाणी टाकणार आहे, अर्धा गिलास एवढा गरम पाणी टाकायचे. मस्त अशी ग्रेव्ही होईन अशी करणार आहे, लय पातळ नाही करणार आहे जास्त. अर्धा गिलास ह्याच्यात पाणी टाकले आणि त्याच्यामध्ये आपण एक चम्मच बारीक वाटलेला कुटा टाकून देऊया आणि असं छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याला पाच मिनटं उकळी येईपर्यंत, छान असं तेल सुटायपर्यंत थोडीशी अर्धी अशी ताट ठेवूया आणि शिजून देऊया बारीक गॅसवर.
हे बघ पोरी, मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे शिजून. हे बघ मस्त तेल सुटलेलं आहे भाजीला आपलं. हे बघ किती एक नंबर भाजी, झटपट मस्त अशी तयार झालेली आहे झणझणीत भाजी. या प्रकारे तू पण करून बघ, भाजी कशी लागते मला कमेंट करून नक्की सांग. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कर, शेअर कर आणि कमेंट करायला विसरू नको आणि मला फॉलो करायला पण विसरू नको. Bye bye.